शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण पेरता वेळेस किंवा पेरणीच्या आधी आपण विचार करतो की खत कोणतं पेरावं. पेरायच्या आधी सोयाबीन असो, कापूस असो, मूग असो, उडीद असो, ऊस असो, डाळिंब असो, कोणतंही पीक असो, तर आपण प्रथम विचार करतो ते म्हणजे खत. तर खत कोणतं टाकायचं ते आपण विचार केला पाहिजे आणि खतावरच आपले उत्पादनाची उत्पादनाची दिशा असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज दहा सव्वीस सव्वीस या खताची माहिती घेऊन आलेलो आहोत. दहा सव्वीस सव्वीस हे खत कोणत्या पद्धतीने काम करते आणि याचे पोषक द्रव्य किती आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होते आणि पिका शेतकरी ते कोणत्या पिकाला वापरू शकते आणि शेतकरी मित्रांनो याचे फायदे आणि उत्पादन क्षमता किती टक्केपर्यंत वाढू शकते वापरल्याने. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर दहा सव्वीस सव्वीस खत हे जे आहे, दहा सव्वीस सव्वीस खत हे याची किंमत जर पाहिली तर तेराशेपासून तर चौदाशे साडे चौदाशे रुपयापर्यंत बाजारातनी भेटते, म्हणजे कृषी केंद्रावर भेटते. ते महाधन असो, ग्रोमोर असो, आर सी एफचं असो किंवा कोणत्याही कंपनीचं असो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे भाववारी राहते, पन्नास शंभर रुपयाचा फरक राहते. तर शेतकरी मित्रांनो, जर झालं तर दहा सव्वीस सव्वीस या खताचे जे आहे ते आपण माहिती पाहू. तर त्या खतामध्ये पोषक द्रव्य हे कोणते आहेत, खास विचार केला जाते N P K. N P K त्याच्यावर लिहूनच राहते. तर आताच्या खतावर जे आहे ते N P K N P K लिहून राहते. तर त्याच्यावर पहिले आणि पहिले भारतीय जन उर्वरक योजना हे असं नाव छापिलेलं आहे शर सरकारने. ते कोणत्याही कंपनीचं असो त्याच्यावर सरकारने ते लिहिलेलं आहे. तर त्याच्यातनी पोषक द्रव्य जे आहे ते N P K. N P K म्हणजे काय, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. नायट्रोजन, फॉ फॉस्फरस आणि पोटॅशियम जे आहे, नायट्रोजन याच्यातनी दहा पर्सेंट आहे, फॉस्फरस सव्वीस पर्सेंट आहे आणि पोटॅश ते आहे ते पण सव्वीस पर्सेंट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं पोषक द्रव्य. पोषक द्रव्य कधी कधी काम करते आणि किती प्रमाणात काम करते ते आपण आता समोर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना याचा शेतकऱ्यांना जे आहे तर पहिली गोष्ट शेतकरी ते कोणत्या पिकामध्ये वापरू शकते हे आपण आता पाहू.
तर दहा सव्वीस सव्वीस हे खत तुम्ही वापरू शकता ऊस, कापूस, भुईमूग, सोयाबीन, द्राक्ष, डाळिंब, केळी, भाजीपाला आणि कडधान्य पिके असे पिकामध्ये असे वापरू शकता. तुम्ही कोणत्याही म्हणजे कोणत्याही पिकामध्ये दहा सव्वीस सव्वीस हे खत वापरलं तरी चालते. पण ते टायमिंग वापराचा टायमिंग कधी असते, पेराच्या आधी असते, पेराच्या नंतर असते किंवा मधात असते, कोणचा असते, कधी वापरायला पाहिजे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण जाणून घेऊ. व्हिडिओला लाईक करा पण आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि अशाच आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर जे आहे ते आपण पाहणार आहोत याच्यातनी फायदा. पहिली गोष्ट तर आपण कोणतंही खत घेतलं, खत घेऊ, बी घेऊ, कोणतंही काही घेऊ, शेतकरी आपण जर वावरातनी पेरत असेल काही पण तर त्याच्यापासून फायदाच आहे, फायदाच हो होईल अशी अपेक्षेनं आपण कोणतंही पीक लावतो. तर फायदा म्हणजे कोणता, किती होते, कसा होते ते पाहू आपण आता. पूर्णपणे पाण्यात जे विरघळणाऱ्या वा विरघळणाऱ्या स्वरूपाचे जे फॉस्फरस, ज्यामुळे पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठी मदत करते, हे असे खत आहे. तर यात तीव्र तीव्र प्रमाणात पोटॅशियमचा समावेश पण आहे, जे वनस्पती म्हणजे पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती निर्माण करण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, मातीचा जे पोत आहे ना ते पण चांगल्या पद्धतीने या खतापासून सुधारते असे म्हणते तर असे म्हणते तर कंपनीवाले. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यापासून जे मातीचा पोत सुधारते पण मजबूत मुळाच्या माध्यमातून पण वनस्पतीच्या पोषक पोषकाची क्षमता पण सुधारते. तर निरोगी पिकास पिकाच्या वाढीसाठी जे आवश्यक असलेल्या पोषक तत्वे शोधून घेण्यासाठी प्रक्रिया वाढवते. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले त्याचे फायदे. फायदे जे आहे तर त्याच्या दहा सव्वीस सव्वीस या पीक या खतापासून चांगल्या फांद्या आणि दाट फांद्या कमी कमी इंचावर अशी एक ब्रांचेस काढते. तर त्याची जे देण्याची मात्रा जी आहे ते तुम्ही एकरी एक पोतं देऊ शकता. पीक वाढल्याच्या नंतर कमीत कमी पात्या पात्याच्या टायमिंगमध्ये जर दोन पोते पण दिले तरी चालते आणि भेसळ करून याची मात्रा देऊ शकता.
भेसळ म्हणजे कोणतंही खत दहा सव्वीस सव्वीस असो किंवा डी ए पी त्याच्यातनी वीस वीस झिरो तेरा असो, बोरान असो, आठ आठ चोवीस चोवीस असो, आठ एकवीस एकवीस असो किंवा बारा एकसष्ट असो, हे कोणतेही खत असो, बारा बत्तीस सोळा असो, असे भेसळ खत मिसळून, पोटॅश मिसळून, दाणेदार मिसळून असे तुम्ही या खताले देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तर हे खत तर हे खत कशा प्रकारे मदत करते, हे खत आणि पिके पोषक करण्यासाठी हे कशा पद्धतीने मदत करते ते आपण पाहू आता. तर शेतकरी मित्रांनो, जे महाधनचं खत आहे ते स्मार्टेक स्मार्टेकमधून आलेलं आहे बाजारातनी. स्मार्टेक हे तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित केलेल्या महाधनाच्या पोर्टफोलिओमध्ये आहे. तर एक नाविन्यपूर्ण खत आहे. उच्च पोषकयुक्त असलेले कॅल्श कॅल्शिक्स N P K N P K खत आणि हे बेसळ डोससाठी आदर्श कार्यक्षम मुळाची वाढ करते, म्हणजे लवकर पिकाची वाढ घेऊन भरपूर पिकं देते. शेतकरी मित्रांनो, अमोनियम ॲमोनिकल नायट्रोजन दीर्घ कालावधीसाठी उपलब्ध होते, त्यामुळे पीक हिरवेगार ठेवण्यासाठी पण हे मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, हे स्मार्टेक जे आहे हे महाधन खतामध्ये आहे. महाधन खत हे चांगलंच आहे, ग्रोमोर पण चांगला आहे, पण आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून महाधनच्या खताची माहिती घेणार आहोत घेत घेत आहोत. तर तुम्ही जर दुसऱ्या खताबद्दलची माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला ग्रोमोरची पण आणू शकतो, ग्रोवरची आणू शकतो, आर आर सी एफचं पण माहिती देऊ शकतो. पण कोणतेही खत असो, दहा सव्वीस सव्वीस म्हणजे दहा सव्वीस सव्वीस असते, फक्त एवढा आहे कंपनीचा फरक आहे, ब्रँडिंग आहे, तर त्याच्याबद्दल आपण बोलणार नाही. तर ते कोणत्याही खत असो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जे आहे दहा सव्वीस सव्वीस याचे स्मार्टेकचे फायदे पाहता का, तर फायदे पा पाहून घेऊ आपण. तर स्मार्टेकचे जे फायदे आहेत तर शेतकरी मित्रांनो, पोषक तत्वाची उपलब्धता उपलब्धता सुधारते आणि पोषक तत्वाच्या नुसार नुकसानीचे प्रमाण पण कमी होते. म्हणजे पीक उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढते म्हणजे बाबा, दहा ते पंधरा टक्क्यांनी. तर मातीची जडणघडण आणि पोषक धारण क्षमता ते पण वाढते. वनस्पती वाढीसाठी आवश्यक सेंद्रिय कर्ब आणि खनिज पदार्थाची सम समृद्ध होते. तर त्याच्यानंतर मातीमध्ये पोषक द्रव्य साठवून ठेवणे आणि आवश्यक आवश्यकतेनुसार मुळांच्या सानिध्यात पोषक द्रव्य द्रव्य उपलब्ध करते. पोषक द्रव्याचे पोषक वाढते. तर मातीमध्ये उपयुक्त सूक्ष्म जीवाणू संख्या पण वाढवते आणि बियाण्याच्या उगवणे क्षमता पण वाढवते. म्हणते मजबूत आणि अधिक जोमदार मुळे वाढवते. पीक अवर्षणास चांगला प्रतिकार करते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर महाधनचं खत टाकायचं असेल किंवा कोणतंही खत टाकायचं असेल तर या पद्धतीने स्मार्टेकमध्ये काही फायदे आहेत, कंपनीने दिले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल ॲडव्हर्टाईज करत आहे महाधनची, महाधनची ॲडव्हर्टाईज करणं काही साधी गोष्ट नाही. मी साधा यूट्यूबर आहे, साधा यूट्यूबर आहे, तर ते ॲडव्हर्टाईज फाडव्हर्टाईज काही करत नाही. फक्त आपल्या शेतकरी मित्रांनी मदत व्हावी म्हणून थोडीफार माहिती देत आहोत. तर माहिती असो, चांगल्या पद्धतीची आपण माहिती देऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या खताची माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.